आपल्याला सगळ्यात जास्त त्रास कधी होतो? एखादी व्यक्ती आपल्याविषयी वाईट बोलली, आपल्याविषयी चुकीचं वागली किंवा तुम्ही गरजेच्या वेळेस त्याला पैशाची मदत केलेली होती, इतर गोष्टींची मदत केलेली होती, पण त्या व्यक्तीनं त्याची जाणीव ठेवली नाही, कृतज्ञतेचा भाव ठेवला नाही, तर अशा वेळेस आपल्याला जास्त त्रास होतो. पण खरी गंमत सांगू का? दुसऱ्यानं तुमच्याशी कसं वागावं या गोष्टीवरती तुमचं नियंत्रण असू शकत नाही. तुम्ही चांगले वागलेला असला आणि समोरचा तुमच्याशी वाईट वागला तरी या गोष्टीचा आपल्याला स्वीकार करता यायला हवा. दुसऱ्याच्या वर्तनावरती आपण नियंत्रण आणायला गेलो की त्याचा आपल्याला अधिक त्रास होतो. त्यांना त्याच्या पद्धतीनं वागावं, मी माझ्या पद्धतीनं वागेन. मला मदत करायला आवडते, मला एखाद्या व्यक्तीला सहकार्य करायला आवडतं, तर ते माझ्याशी मी संबंधित ठेवावं, त्यानंही आपल्याशी तसंच वागायला हवं असा अट्टहास वाढला की सगळ्यात जास्त त्रास होतो.